आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य अशोक येरेकर सरांना विनंती करतो की सर, आपण अध्यक्ष समारोप झाल्यानंतर आपण पुरस्कार या ठिकाणी देणार आहोत. आदरणीय येरेकर सर.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत सम्यक संबुद्ध आम्हाला खऱ्या अर्थानं मानवी जीवन काय आहे आणि त्याचं काय मोल आहे आणि ते कसं जगावं याचा उपदेश करणारे 22 प्रतिज्ञेच्या स्वरूपामध्ये आपल्याला आपल्या जीवनाची गाथा सांगणारे आमचे सर्वेसर्वा बोधिसत्व परमपूज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मी त्रिवार पंचांग प्रणाम करतो. आज या ठिकाणी या विचारपीठावर आदरणीय माताजी धम्म दर्शना भिक्खूगण भिक्खुनीगण या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही मी पंचांग प्रणाम करतो. आणि 16व्या वर्धापन दिनानिमित्त Nile pratikच्या या कुटुंबामध्ये सामील झालेले सर्व आदरणीय प्रमुख अतिथीगण या सर्वांना सुद्धा मी सप्रेम जय भीम करतो. आपल्याला माहीत आहे की वेळ झालेला आहे. मी अभियंता जरी असलो तरी प्रामुख्याने माझा जो पिंड आहे तो प्राध्यापकीचा आहे. बोलायला लागलो की थांबत नाही, पण असं आज मी काही करणार नाही. Nile pratikच्या या रत्नाने रतनकुमार साळवेंनी खंत व्यक्त केलेली आहे घराची, गाडीची, आणि ती खंत आमच्या आदरणीय भिक्खुनी माताजी यांनी त्याचं उत्तरसुद्धा दिलेलं आहे. आणि ते एवढे म्हणाले की तुला जर घर नसेल तर आमच्या भीमटेकडीवर ये. और क्या होना, और कुछ होना है तो अभी मैं 30 जून को रिटायर हो रहा हूँ, उसके पहले आना है. बघा, एक भिक्खुनी धम्म दर्शनासारखी स्त्री त्या डोंगराला जाऊन जिथे आमच्यासारखे सक्षम लोकसुद्धा जाऊ शकत नव्हते त्या ठिकाणी जाऊन त्या डोंगराला रूपांतरित करून नंदनवन बनवलेलं आहे. बाबासाहेबाचं छोटं असं एक सुंदर असा बगीचा बनवलेला आहे, ज्या बगीच्यामध्ये उपासक उपासिका जाऊन तथागताच्या धम्माचं अनुसरण करतात आणि बाबासाहेबांनी सांगितलेला धम्म वाढवण्यास मदत करतात. हे एक फार मोठं उदाहरण आम्हाला घेण्यासारखं आहे. आणि रतनकुमार, तुम्ही खूप बुद्धिवान आहात, कष्टवान आहात. इतक्या लवकर 16 वर्ष तुम्ही तग धरलेला आहे. तुम्हाला माहीत आहे की बाबासाहेब 14वे रत्न होते, तुम्ही त्याच्याही पुढे गेलात. तुम्ही अमोल रत्न आहात, अनमोल रत्न आहात. आणि बाबासाहेबांचा, बुद्धाचा, लोकशाहीच्या मार्गाचा तुम्ही प्रचाराने प्रचार करीत आहात. आणि ही समोरची जनता ही भीम जनता आहे, भीमाचा पाईक आहे. यांनी ठरवलं तर दगडाला सुद्धा पाझर फोडण्याची क्षमता आमच्या समाजामध्ये आहे. त्यामुळे मी अभियंता म्हणून सर्व समाजाच्या उपासक उपासिकांना विनंती करेल, आव्हान करेल की निळं प्रतीक खऱ्या अर्थानं या निळ्या आकाशामध्ये झेपावं आणि बाबासाहेबांनी सांगितलेला निळा रंग जो आहे हा व्यापक स्वरूपात व्हावा, छोट्या झाडाचं वटवृक्षात रूपांतर व्हावं, ही आमची कामना आहे. आणि त्यासाठी आपल्याला माहीत आहे 30 जून माझी आचारसंहिता आहे, 30 जूनला मी रिटायर होणार आहे, आचारसंहिता संपुष्टात येणार आहे. तसंही मी काम करताना कुणाला भीत नाही, काम करताना एक भीमयोद्धा म्हणून मी काम करतोय. आणि कार्यालयामध्ये बाबासाहेबांची बुद्धाची प्रतिमा आणि बाबासाहेबांचे जे गुरु आहेत, कबीर असतील, महात्मा फुले असतील, यांच्या प्रतिमा प्रतिष्ठित करून ज्या कार्यालयामध्ये PWDच्या परिसरामध्ये एक चांगला बुद्धाचा विचार, बाबासाहेबांचा विचार पेरून अगदी पूर्ण वातावरण बुद्धमय करून टाकलेलं आहे, शांत शांत केलेलं आहे. आणि त्याचं प्रतीक म्हणजे मी त्या ठिकाणी विनासायास 8 ते 10 तास त्या ऑफिसमध्ये घालवतो. हा माझा स्वअनुभव आहे. त्या कार्यालयात 2 तास बसणं इतर अधिकाऱ्यांना मुश्किल जातं, परंतु मी 8 ते 10 तास शांतपणे चित्ताने खूप माझं काम मन लावून मी करू शकतो. हे दुसरं तिसरं काही नाही, हे बाबासाहेबाचा आशीर्वाद आहे. बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन बाबासाहेब म्हणाले होते की माराच्या आणि मोक्याच्या जागा मिळवा. शिशुपाल सर मोक्याच्या जागी बसलेले आहेत आणि त्यांना मोका आहे की बाबासाहेबांनी सांगितलेला विचार पेरायचा आहे आणि हा बाबासाहेबाचा मळा फुलवायचा आहे. आणि हे जर आपण या संधीचा फायदा केला नाही तर आपण लक्षात ठेवा, मी प्रत्येकाला आवाहन करतो, बाबासाहेबांनी दिलेला हा जो काही विचार आहे, आमच्या कडूबाई खरात म्हणतात की भाकरी जी खातो आपण त्याच्यावर बाबासाहेबांची सही आहे. मी त्याही पुढे जाऊन म्हणेन, घेतो तो श्वास त्याच्यावर सुद्धा बाबासाहेबांची सही आहे. प्रत्येक श्वासागणिक आमच्या DNA मध्ये, आपल्या अनुरेणूमध्ये बाबासाहेब आणि बाबासाहेब असला पाहिजे. तुम्ही त्या खुर्चीवर बसलात आणि असा विचार तुमच्यामध्ये आला तर तुमच्या हातून नेहमीच बाबासाहेबांचं कार्य घडणार आहे. बाबासाहेब म्हणजे त्याग आणि त्याग म्हणजे बाबासाहेब. आज आमचा बाप या पूर्ण जगाच्या ज्ञानाचं प्रतीक आहे आणि आम्ही त्यांचे लेकरं आहोत. कोणाची छाती 56 इंच वाढत असेल तर आमची 152 इंच वाढली पाहिजे. इतकी मोठी छाती आमची, रुंद छाती असली पाहिजे. आमचा आदर्श सम्राट अशोक आहे, आमचा आदर्श भीमा कोरेगाव आहे. 28,000 पेशव्यांच्या सैनिकांना धाराशाही करणारे 500 महार होते. ते आमचे कोण आहेत? ते आमचं काय आहे? ते आमचं ज्ञानाचं आणि आमचं अभिमानाचं प्रतीक आहे आणि त्यांची आम्ही लेकरं आहोत. अरे गरे नत्तू खैरे नाही, आम्ही वाघाची लेकरं आहोत. आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण घेतलेले आहोत आणि ज्या माणसांनी शिक्षण घेतलं, ज्यांनी शील पालन केलं आणि ज्याची प्रज्ञा जागृत झाली, तो कधीही बाबासाहेबांच्या विचारापासून ढळू शकत नाही. तशी आम्ही लेकरं आहोत. बाबासाहेबांनी माता रमाईंनी जो काही त्याग केलेला आहे तो क्षणोक्षणी, झोपता क्षणी, झोपल्यावर, उठल्यावर आपल्याला दिसला पाहिजे आणि खुर्चीवर बसल्यानं त्याप्रमाणे आपण काम करावं. मला प्रत्यक्ष अनुभव आलेला आहे. मी गेल्या 4 वर्षापासून कार्यकारी अभियंता या शहराचा आणि या पूर्ण जिल्ह्याचा झाल्यापासून तेच करीत आहे आणि मला ज्या काही गोष्टी करायच्या होत्या त्याहीपेक्षा जास्त प्रचंड मोठ्या प्रमाणात मला त्या गोष्टी करता आल्या आणि हे केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या आशीर्वादाचं फलित आहे. मी प्रत्येक अधिकाऱ्यांना, उपासक उपासकांना आवाहन करेल की जेवढं जमल तेवढं त्याग करा. आयुष्यामध्ये त्याग करा, थोडा का होईना इतरांना द्या आणि 24 तासापैकी केवळ 8 तास तुम्ही काम करा, बाकीचे 16 तास जे आहेत ते धम्माचं काम, बाबासाहेबाचं काम करा. तुमचं जीवन तुमच्या जीवनाचं सोनं होईल. आणि भिक्खू संघ आहे, आमच्या मानवी जीवनाचा परमोच्च बिंदू जो आहे तो आहे अहर्तपद प्राप्त करणं. अहर्तपद प्राप्त करताना तुमच्या चार पायऱ्या ज्या आहेत, पहिली पायरी, दुसरी, तिसरी आणि चौथी. तर पहिली पायरी कमीत कमी आपण गाठलो पाहिजे. एवढा सुंदर, एवढा महान असा धम्म जो वैज्ञानवादी आहे, विज्ञानवादी आहे, तो बाबासाहेबांनी आम्हाला फार कष्टाने दिलेला आहे. त्या धम्मापासून विचलित होऊ नका. त्या धम्मावर तुमची इंद्रस्तंभासारखी श्रद्धा ठेवा आणि त्याप्रमाणे वागा. अष्टशिलेचं, पंचशिलेचं कडक पालन करा. तुम्हाला खुर्चीवर बसल्यावर कोणाची भीती वाटणार नाही. निधड्या छातीने काम करा. एवढं बोलतो आणि या रत्नाला पुन्हा सांगतो की आपले आदर्श रत्न तीन आहेत, बुद्ध, धम्मरत्न आणि संघरत्न आहे. तुम्ही एक रत्न आहात. जशी बुद्धरत्न, धम्मरत्न आणि संघरत्नाची आमचे उपासक उपासिका आदर करतात, तसा आदर तुम्ही या Nile pratikला वाढवून करावा आणि तो प्राप्त करावा, असं आव्हान मी तुम्हालाही करतो. तुम्ही कर्तबगार आहात, तुमच्यामध्ये क्षमता आहे, या क्षमतेचा वापर तुम्ही करा. आज जरी हे वृत्तपत्र आभासी असलं तरी आताच सांगितलं आमच्या अधिकारी साहेबांनी की आभासी वृत्तपत्र हे या हार्ड कॉपीपेक्षा डेंजरस असतं, कारण की आभासी वृत्तपत्र हे पूर्ण जगामध्ये फिरतं. त्या आभासी वृत्तपत्रामध्ये तुम्ही तुमचे विचार पेरा. आणि म्हणतात की बाबासाहेब, लाईव्ह बाबासाहेबापेक्षा डेड बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते अनेक पटीने स्फोटक आहेत, वैचारिक आहेत, क्रांतिकारक आहेत. हे बाबासाहेबांचे विचार तुम्ही सगळ्या जनतेला जगामध्ये पेरा. आणि ही बारूद, बाबासाहेबांच्या रूपाची जी बारूद आहे, ही शांतीची बारूद आहे. या बारूद रूपी प्रज्ञेला तुम्ही या वृत्तपत्रातून सगळ्या समाजापर्यंत पोहोचवा. त्यासाठी लागणारी तन, मन आणि धन आणि आमची बुद्धी, आम्ही तुम्हाला या ठिकाणी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत. ती सदैव आमचं परिवार, येरेकर परिवार तुमच्यासोबत आहे. सर्व उपासक उपासिकांना मी या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी अशा या रत्नाची जपणूक करावी आणि हा वटवृक्ष मोठा करावा. आपण सर्व या ठिकाणी ताटकळत बसलेला आहात. मी क्षमा मागतो Nile pratikच्या परिवाराच्या वतीनं की थोडंसं वेळ झालेला आहे, आम्ही सुद्धा उशीर झालेलो आहे. आणि विशेष म्हणजे आमचे बंधू शशुपाल साहेब आपल्या पत्नी सहपत्नीक आलेले आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी अतिशय मनपूर्वक अभिनंदन यासाठी करतो की असे अधिकारी आमच्या समाजामध्ये 100% असते तर बाबासाहेबाचे स्वप्न केव्हाच पूर्ण झाले असते.
तर असे अधिकारी वाढवावेत, या अधिकाऱ्यांचं जाळं, नेटवर्क वाढेल अशी अपेक्षा ठरूया. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
तुफानातले दिवे.